बनवणार आहे आका?
हे उडदाच्या डाळीचं वड करायचं.
उडदाच्या डाळीचं वडं.
हं. उडदाची डाळ भिजू घालायची.
किती वेळ?
2-3 तास घालायची.
हां.
आणि मग ती मिक्सरवर बारीक करायची.
हां.
मग त्याला जिरी, ओवा, मिरची, कोथमीर घालायची आणि ती मिस्का करायचं आणि त्यात
असं मळून घ्यायचं का पीठ?
सगळं मिस्का करायचा त्याचा.
मिक्सरवर बारीक करून घ्यायचं.
मिरची, लसूण ही मिस्कर.
हां.
बघ आता असं करायचं.
आता आका करून दाखवणार आहे बघा.
वड.
असं करून घ्यायचं का?
हां.
बघा. बघा, असं सोडून घ्यायचं.
असं करायचं वड, पाणी हातावर लावून असं बनवायचं. पहिल्या असं खाऊन चवदार खावं लागतं करून कसं.
मग
शरीराला चांगलं असतं ही खायला.
ही डाळ चांगलं शरीराला चांगली असते.
उडदाची डाळ खाऊन बघा, चांगली असते खायला आणि शरीरात पोचतं त्यांना.
बघा, असं सोडून घ्यायचं. मस्त झालंय, बघू शकता. बघा किती मस्त झालेत वडे. असं करून घ्यायचं का? बघा किती छान. हे खाऊन बघत जावा, असं खात जावा काही पण बनवून.
करून खात जा सारखं.
करून बघा, खाऊन बघा. आणि छान झालं तर सारखं करून खाताल अजून तुम्ही.
खात जावा, चांगलं असतं.
एकदा करून बघा, चांगलं झालं की एकदा करून बघताल तुम्ही. तुम्ही मग सारखंच करून खाताल. बघा, असं हातावरती करून घ्यायचं बघा.
असं करून घ्यायचं आणि त्याला असं गोल पाडायचं.
असं बोल पाडायचं मध्ये.
असं.
आणि असं सोडायचं.
सोडायचं त्याला. बघा कसं फुगत आहे.
हे बघा किती छान झालं.
कसलं झाल्यात बघा, खाऊन बघा तिष्ट.
आणि त्याला मेंदू वडे पण म्हणतात. बघा किती छान
पुन्हा सांगा मला कसं झाल्यात ती, खाऊन बघा. आणि काय काय तुम्हाला लागतंय ते आणि मला सांगा बनवायचं.
विचरा आमच्या आकाला.
तुम्हाला खाऊ काय आवडतंय ती सांगा.
आम्ही करून दाखवतो तुम्हाला.
करून खायला घाल.
कसं खायचं बघा आतमध्ये.
बघा असं खायचं.
आतमध्ये बघा किती छान झालं.
किती भारी लागतंय बघा. बघा खाऊन.
चला सगळ्यांना बाय. उद्याची रेसिपी.
Bye bye.